झी मराठीवर एकोणीस जानेवारीपासून एक नवीन मालिका येते आणि त्याच मालिकेतून अलकनंदा आपल्यासोबत आहे. आसावरी मॅम, सर्वप्रथम तुम्ही कशा आहात?
मी छान आहे. Thank you so much. नमस्कार.
तर बारा वर्षानंतर झी मराठीवर पुनरागमन प्रवाशाचं मुळात एकटं आणि त्याच्यानंतर तुम्ही झी मराठीवर एका दमदार भूमिकेत दिसताय. काय सांगाल, किती एन्जॉय करताय तुम्ही ही भूमिका आणि
खरं सांगायचं तर ही घरवापसी आहे एका तपानंतरची आणि याच्या अ, करता मी झी मराठीची ऋणी आहे असं म्हणेन की ही भूमिका मला त्यांनी अ, समोरून ऑफर केली किंवा देऊ केली आणि मी ती तेव्हाच ठरवलं होतं की मी ही भूमिका करणार, मी स्वीकारली, कारण मला मुळात ही वेगळी भूमिका करायची इच्छा होती. अ, जसं प्रत्येक कलाकाराचं एक स्वप्न असतं की आपण वेगळं काहीतरी करावं आणि प्रेक्षकांनी आपल्याला वेगळ्या रूपात स्वीकारावं, तसं माझी ही इच्छा होती की खलनायिकेची भूमिका करायची आणि ते एवढ्या वर्षात खरंच माझ्या वाट्याला आली नाही. आणि झी मराठीने आणि सोल प्रोडक्शननी विचार केला की या भूमिकेकरता मी योग्य वाटले त्यांना, म्हणून माझ्याकडे ही भूमिका आली, याचा मला खूप आनंद झाला, प्रश्नच नाही.
जसं आता तुम्ही म्हणालात की अशा शेडच्या भूमिका तुम्ही खूप कमी केल्या किंवा केलेल्या नाही.
केलेल्याच नाही, ती माझी पहिली खलनायिकेची भूमिका आहे.
आणि खूप दमदार शेड्स आहेत, कारण प्रेक्षकांसमोर तुम्ही एक असता तर बाकीच्यांसमोर तुम्ही वेगळे असता, तर त्यामुळे अशा शेडच्या भूमिका साकारताना काही वेगळे चॅलेंजेस किंवा तुम्हाला स्पेशल एफर्ट्स वगैरे घ्यावे लागतात?
हो. मी थोडासा अभ्यास असा करते की मी थोडीशी अंडरप्ले करण्याचा प्रयत्न करते, कारण खलनायिका म्हटलं की आपल्याकडे खूप ना लाऊड रिॲक्शन्स किंवा केशभूषा, वेशभूषा, तिचा लुक खूप लाऊड दिला जातो. अलकनंदा राजे शिर्के तशी नाही आहे. ती एक तर ती गर्भश्रीमंत आहे, तिला तो श्रीमंतीचा तिचा ऑरा आहे, शिक्षण मंत्र्याची बहीण आहे, त्यामुळे एक वेगळं वलय आहे तिच्याभोवती. टिपिकल खलनायिकेसारखी ती नाही. आणि ती इतकी सोज्वळ, छान, सुंदर, सोज्वळ सोज्वळ करत असताना एका क्षणात तिची पाठ वळली की तिचं जे काय चालू होतं ती कांड करत असते प्रत्येक एपिसोडमध्ये, ती वेगळी मजा आहे. आणि ती करत असताना ती कुठेही लाऊड होऊ नये असं माझा प्रयत्न आहे की ती थोडंसं अंडरप्ले केल्यानंतर लोकांना बघताना सुद्धा ते थोडंसं वास्तवाला धरून वाटलं पाहिजे की कुठेतरी अ, म्हणजे अ, खोटं वाटतंय किंवा कुठेतरी हे पटत असं वाटतं कामा नये.
पंचवीस जण होते, पंचवीस
ते रिअल वाटलं पाहिजे की अरे ही काय बाई आहे, काय चाललंय हिचं?
आपली मराठी मीडिया वास्ट हम्म.
अशा पद्धतीने ते मी साकारायचा प्रयत्न करते.
मॅम, आता तुमचा जो लुक आहे हा खरंच खूप खास, लोकांना सगळ्यांना देखील आवडतोय.
नाही नाही, जास्त.
अशा पद्धतीने कारण तुमची श्रीमंत भूमिका आहे आणि तेवढंच ते कॅरी करणं स्वतःवर खूप महत्त्वाचं आहे.
This is like the ninety nine percent of the media they are selling that.
ते कसं मदत
खरं तर याचं क्रेडिट मी सगळ्या क्रिएटिव्ह टीमला देईन. अं, मुळात कसं असतं, चॅनल, प्रोडक्शन आणि क्रिएटिव्ह टीम मिळून ठरवतात की मला काय पद्धतीने या भूमिकेचं लुक असेल किंवा ती कशी दिसेल.
One percent one percent पण यासाठी नाही, कारण की त्यांचं आपलं इलेक्शनचं प्री शूट असतात ते आज मकर संक्रांत आहे.
तर ह्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून परिश्रम घेतले जातात आणि ह्याच्यात आमचा सहभाग नक्कीच तीन चार वेळा लुक टेस्ट होत असतात की असं करून बघूया, तसं करून बघूया, काय चांगलं दिसतंय.
सो कसं लोकांचे पेड शूट असतात.
आणि त्याच्यानंतर एक फील की सगळ्यांच्याकडनं हे आलं की नाही, ह्याच लुकमध्ये छान आहे, हा लुक आपण घेऊया.
ज्यांचे इलेक्शन पेड आहेत ते ऑब्व्हियसली त्यांच्याकडे नो चॉईस.
त्यासाठी खूप आम्ही सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे.
तर प्रेक्षकांच्या मनात
नाही, ती सिक्रेसी मी आत्ता अ, अ, ठेवेन, सांगणार नाही, कारण मग तुम्ही प्रत्येक एपिसोडमध्ये जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला मजा येईल. त्यामुळे सगळ्याच गोष्टी मी आत्ता रिव्हील नाही करणार. <laughs> पण अ, तुम्हाला ते द्वंद्व बघायला मिळेल आणि ते बघता बघताच तुम्हाला मजा येईल प्रत्येक एपिसोडमध्ये, म्हणून मी आत्ता त्याच्याविषयी काही बोलत नाही.
आणि मी प्रोमोमध्ये सुद्धा बघितलं की तुम्ही अ, जो बॅनर लावलेला असतो विश्वंभरचा, त्याच्याखाली एक वाक्य बघितलं. त्यामुळे आमच्याच मनात असं आलं की नक्की कोणाबरोबर अलकनंदा आहे, म्हणजे विश्वंभर समोर आहेत का, की विश्वंभरच्या बाजूने आहे हे कळत नाही.
ते कळणारच नाहीये, म्हणूनच एपिसोड बघायचा. <laughs> आत्ता मी ते रिव्हीलच नाही करणार. तुम्हाला जे प्रोमोत झलक बघायला मिळाली ती तुम्ही एपिसोडमध्ये बघा, म्हणजे तुम्हाला कळेल काय आहे प्रकार.
आणि तुमचा विश्वंभर पण बराच म्हणजे आपण स्वामीवरचा वेगळा होता आणि त्यानंतर आता ही दंगल झाली तर प्रेक्षकांकडून सुद्धा कलाकार झाले.
हो. आता कसं झालंय, प्रोमो बघूनच प्रेक्षकांच्या भूमिका येत आहेत, आता अ, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया येत आहेत. कारण अ, जेव्हा एपिसोड्स येतील एअरवरती तेव्हाच्या प्रतिक्रियांसाठी मी उत्सुक आहे की प्रेक्षकांना कशी आवडते किंवा कसं ॲक्सेप्ट केलं जातंय किंवा अ, काही आवडत नाही आहे, अशाही काही येऊ शकतात की नाही नाही आम्हाला त्याच अ, अशी खलनायिका बघायला नाही आवडणार किंवा काय what ever, किंवा अरे वा तुम्ही हे पण छान करता, काही असू शकतात, संमिश्र प्रतिक्रिया असू शकतात. ते सगळं एपिसोड सुरू झाल्यानंतरच मला माझ्या वाट्याला येईल. पण आता प्रोमो बघून जेव्हा रिॲक्शन्स येतात ना, त्या अशा काय एवढी खडूस भूमिका, असं का तुम्ही असं आम्हाला अ, ह्या भूमिकांमध्ये ना, अहो म्हटलं थांबा, माझी माझी मालिका एअरवर येऊ दे, तुम्ही एपिसोड बघा आणि नंतर रिॲक्शन्स द्या. नुसत्या प्रोमोवरनं कल्पना येत नाही, पण अ, खलनायिका आहे किंवा काहीतरी खडूसबाई आहे असं त्यांच्या लक्षात येत आहे आता. तर अ,
खलनायिका म्हटलं तर ऑब्व्हियसली थोडंसं निगेटिव्ह कॅरेक्टर कमेंट्स येतात, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, त्या यायलाच हव्यात. खलनायिका म्हटल्यानंतर ती आवडली आहे ह्याची ती पावती असते की का ती अशी करते, का तिचा हे सगळ्या ज्या काही रिॲक्शन्स आहेत त्या माझ्या माझं काम आवडल्याच्या पावती आहे. पण ते अलकनंदा राजेशिर्के करता येणार आहे, त्या आसावरी जोशी करता येणार नाही आहेत. त्यामुळे अलकनंदा राजेशिर्के काय काय करते, हे किती दुष्ट बाई आहे किंवा ही का अशी वागते, हे जेव्हा प्रेक्षक इन्व्हॉल्ड होऊन बघतील ते तीच माझ्यासाठी पावती असेल.
बरोबर. आता प्रत्येक व्यक्तीच्या मागे त्याला काहीतरी पास्ट असतं, कोणीही खडूस होत नाही, त्याच्या काहीतरी परिस्थिती असते. तुम्हाला काय वाटतं तुमच्या कॅरेक्टरबद्दलचा स्ट्रॉंग वीक पॉईंट?
वीक पॉईंट नाही, स्ट्रॉंग पॉईंट म्हणेन मी. मला सत्तेची हाव. मला घरातली सत्ता विश्वंभरनी ऑलरेडी दिलेली आहे. माझ्याकडे पैसा आहे, घरातलं सगळं माझ्याशिवाय पान हलत नाही. बाहेरची सत्ता ती माझ्या अजून हातात आलेली नाही. मला ती काबीज करायची आणि त्यासाठी माझा हा सगळा जो काही ड्रामा मी करणार आहे तो मला तिथून विश्वंभरच्या हातातली सत्ता पण मला पाहिजे. त्याच्याकरता अलकनंदा हात धुवून पाठी लागणार आहे सगळ्यांना.
बऱ्याच वेळा असं होतं की नायिकेपेक्षा खलनायिका जास्त उठून दिसतात आणि त्यांच्यामुळे प्रेक्षक वर्ग पण जास्त असतो.
हो.
तुम्हाला काय वाटतं, अलकनंदा हे लोकांना आवडेल की सांभाळून घेण्याला अलकनंदाला वेळ लागेल?
अलकनंदा राजेशिर्के लोकांना आवडेल, पण अ, मला आत्ता ह्याच्याविषयी काही भाकीत करता येत नाही आहे की ती ॲडजस्ट व्हायला किती वेळ लागेल, की ती पहिल्याच एपिसोडपासून लोकांना आवडेल. ती कॅरेक्टर खुलायला थोडासा वेळ तर द्यायला लागतो, कुठलंही कॅरेक्टर. तर पहिले आठ दिवस एपिसोड जेव्हा बघतील लोक तेव्हा त्यांना अलकनंदाचा ग्राफ कळेल आणि मग कळेल की अरे ही काय करते प्रत्येक एपिसोडमध्ये. तर मी पहिल्याच एपिसोड नंतर लगेच काही मी अपेक्षा ठेवत नाही. एक आठ एपिसोड नंतर मला काही कमेंट्स यायला लागतील ज्या चांगल्या असतील, छान असतील किंवा काही सुधारणा करण्यासाठीच्या असतील, त्या मी वाट पाहते की काय कसं होईल त्याचं.
आणि नक्कीच झी मराठीवर अशा प्रकारच्या मालिका म्हणजे ही कन्सेप्टच युनिक आहे, नवीन आहे आणि बघायला देखील छान वाटते. सगळेजण उत्सुक आहेत. तर एकोणीस जानेवारीपासून तुमची मेजवानी आम्हाला बघायला मिळणार आहे, त्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
एकोणीस जानेवारीपासून रोज सोमवार ते रविवार संध्याकाळी सात वाजता शुभ श्रावणी बघायला विसरू नका, कारण अलकनंदा राजेशिर्के तुम्हाला रोज महिन्याचे तीसही दिवस भेटायला येणार आहे ह्या रूपात. पाहायला विसरू नका. शुभ श्रावणी.